आपण सगळेजण अगदी ज्या कलाकारांची आतुरतेने वाट बघत होतात, ज्या कलाकारांची नक्कीच ज्या कलाकारांना आपण टीव्हीवर बघितलं असेल, मोबाईल स्क्रीनवर बघितलं असेल, या Palghar ची आणबान शान आपल्या Palghar मध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र असेल किंवा गुजरातमध्ये असेल, नक्कीच या कलाकारांचा दबदबा आहे. आणि या हे जे कलाकार दिसत आहेत, नक्कीच आपली जी Adiwasi संस्कृती आहे ही पुढे नेण्याचं काम करतात. एकदा या सगळ्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि या कलाकारांमुळे आपली जी Adiwasi संस्कृती आहे ती आज जिवंत आहे आणि टिकून आहे. असं म्हणतात ना की नक्कीच या ठिकाणी असं मला म्हणायचं आहे की Nitesh Bunde आहे आणि डायलॉग नाही असं होऊच शकत नाही. डायलॉग पाहिजे का तुम्हाला? पाहिजे. तर मी पहिल्यांदा Nitesh Bunde यांना विनंती करतो की एक डायलॉग होऊन जाऊ दे.
सर्वांना नमस्कार. आज तुमच्या गावात येऊन सर्वांना भेटून खूप आनंद झाला. डायलॉग जर सांगायला गेला तर आता सरांनी सांगितलं की डायलॉग सांगा, तर इथे मीच नाही लक्ष्मी सातवी सुद्धा आहे, तर भानगड मधलाच डायलॉग होऊन जाऊ दे. भानगड भानगड शॉर्ट फिल्म बघितली असेल तुम्ही, पहिला भाग आणि दुसरा भाग सुद्धा बघितला असेल कदाचित. तर त्यामधला डायलॉग आहे तो आम्ही दोघा मिळून बोलतो. सुरुवात करू का? जरा शांत राहा, डायलॉग जर ऐकायचा असेल तर शांत राहा. करू का सुरुवात? मग शांत राहा, नाहीतर आमच्या डायलॉगचा आवाज नाही येणार तुम्हाला. बरं सायले, अरे शांत राहाल तेव्हाच ना डायलॉग ऐकू येईल. हा, तर डायलॉग बोलू की नको? हा, मग थोडा वेळ शांत राहा, दोन मिनिटं. सायले,
काय रे पिंट्या?
तू माझी लगीन करशील ना?
आया बाबाने म्हणावतील तर.
मी तर तयारच आहे.
न जर तुमचे घरचे नाही म्हणावतील तर आपले पळून लगीन करू ना.
नको, पळून जाऊन तर गावातले माणसं आयाला ना बाबाला हसतील, मग तुमची पोरी पळून गेली.
हम्म, त्या पण बरोबर आहे, पण खरंच आहे, तुझ्याशिवाय मला नाही जगवत.
माना पण.
Thank you, सर्वांचे खूप खूप आभार. Thank you.
Hello hello जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत Nitesh Bunde आणि लक्ष्मीसाठी. खरोखरच जी भानगड नावाची शॉर्ट फिल्म आली आणि सगळ्यांना परिचयाची असलेली की अगदी प्रत्येकाच्या जीवनात आलेला हा प्रसंग या शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून त्यांनी प्रदर्शित केला आणि ही जी शॉर्ट फिल्म आहे खरोखरच चांगला प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल तुमच्या सगळ्या प्रेक्षकांचं, रसिक मायबापांचं मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. दोन मिनिटं शांत राहायचं, दोन मिनिटं शांत राहा. आज या ठिकाणी मांदोली काळसुरपाडा या ठिकाणी आज समंदरीच्या हळदीसाठी सगळे जमलेले गावकरी असतील, पाहुणे मंडळी असतील आणि या ठिकाणी जेवढे पण जे रसिक वर्ग आहे या सर्वांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. कारण या ठिकाणी आम्हाला ज्यांनी पाचारण केलं त्याच्यामध्ये दिलीप भाऊ खरपडे असतील, नक्कीच त्यांना मी विनंती करतो पुढे यायचे, दोन मिनिटं पुढे या, या या समोर या, की अगदी एक महिन्यापासून त्यांची विनंती होती की आपल्या याला हे कलाकार पाहिजे, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि यांच्याचमुळे आज हे सगळे कलाकार आज इथे एकत्रित आलेले आहेत आणि संपूर्ण गरेल परिवार, या सगळ्या गरेल परिवार असेल यांचाही सुद्धा मी धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला इन्व्हिटेशन दिलं, आमंत्रित केलं, त्याबद्दल संपूर्ण गरेल परिवार असेल आणि संपूर्ण गावकऱ्यांचे मी मनापासून आभार आणि धन्यवाद देऊ इच्छितोय. आणि याच्यानंतर आता आपण लाईव्ह सिंगिंग शो करणार आहे. तुम्हाला जागेवरच मस्त नाचायचं, एन्जॉय करायचं आहे आणि अगदी तुफान राडा करायचा आहे. आणि सोबत आपल्या सोबत आहे लवली म्युझिक. नक्कीच आपल्याला सगळ्यांना ठेका धरायचा आहे. सुरू करूया, सगळ्यांची गाणी वाजतील. पहिले किसका गाना सुनेगा? किरण का गाना सुनेगा? अरे किरण का गाना सुनेगा या नितेश का सुनेगा? महेश का सुनेगा? नहीं, लक्ष्मी का सुनेगा या साक्षी का सुनेगा? सबका सुनना पड़ेगा.